श्रीराम सांस्कृतिक भवनाचा लोकार्पण सोहळा उत्साहात. गोपाळरावांनी पुढील काळात साथ द्यावी, माजी आमदार राजेश पाटील यांची अपेक्षा. जिल्हा परिषद निधीतून वीस लाखांचा खर्च, भवन ग्रामस्थांच्या सेवेत.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सीमेजवळ असलेल्या सडेगुडवळे तालुका चंदगड येथे श्रीराम सांस्कृतिक भवनाचा लोकार्पण सोहळा उत्साहात पार पडला. या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे माजी आमदार राजेश पाटील होते. त्यांनी आपल्या भाषणात तालुक्यात काही वर्षापूर्वी मामा भाच्यांच्या राजकारणाचा मोठा इतिहास असल्याचे नमूद करत सध्या तालुक्यात अवैध धंद्यांचे प्रमाण वाढल्याबद्दल चिंता व्यक्त केली. ते पुढे म्हणाले, सर्वसामान्य जनतेला हे नको आहे. अशा परिस्थितीत या पुढील काळात गोपाळराव पाटील यांनी आम्हाला साथ द्यावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. या भवनाचे बांधकाम जिल्हा परिषद निधीतून वीस लाख रुपयांच्या खर्चातून करण्यात आले असून त्याचे लोकार्पण माजी आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी दौलतचे माजी चेअरमन गोपाळराव पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमास उपसरपंच अस्मिता फाटक, सरपंच प्रभावती गावडे, कानूरचे उपसरपंच अंबादा पाटील, हरिभक्तपरायण पुंडलिक महाराज, सेवा सोसायटी संचालक मनोहर झेंडे, जनार्दन गावडे, रत्नदीप कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष विठ्ठल गावडे तसेच ग्रामस्थ व महिला मंडळाच्या सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.